आज आपण काळ्या मसाल्यातील matki chi bhaji recipe पाहत आहोत. तर भाजी बनवण्यासाठी मी इथे पावशेर मटकी घेतलेली आहे. पावशेर म्हणजे 250 ग्रॅम मटकी घेतलेली आहे. ही मटकी मी घरीच तयार केलेली आहे. घरीच या मटकीला मोड आणून घेतलेले आहेत. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही घरी तयार करू शकता किंवा विकत देखील आणू शकता. विकत मटकी घेताना त्याचा वास नाही येणार अशी मटकी तर घ्यायची आहे. वास आलेली मटकी अजिबात वापरायची नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घ्यायचंय आणि मटकी छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे व्यवस्थित. 2 ते 3 पाण्याने छान मटकी धुवून घ्यायची आहे. तर इथे मटकी छान धुवून झालेली आहे. आता ही मटकीत आपण 2 ग्लास पाणी टाकून घेऊयात आणि ही मटकी आपण आता साईडला ठेवून देऊयात. तर आज आपण काळ्या मसाल्यातील matki chi bhaji recipe पाहत आहोत. तर भाजी बनवण्यासाठी मी इथे पावशेर मटकी घेतलेली आहे. पावशेर म्हणजे 250 ग्रॅम मटकी घेतलेली आहे. ही मटकी मी घरीच तयार केलेली आहे. घरीच या मटकीला मोड आणून घेतलेले आहेत. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही घरी तयार करू शकता किंवा विकत देखील आणू शकता. विकत मटकी घेताना त्याचा वास नाही येणार अशी मटकी तर घ्यायची आहे. वास आलेली मटकी अजिबात वापरायची नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घ्यायचंय आणि मटकी छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे व्यवस्थित. 2 ते 3 पाण्याने छान मटकी धुवून घ्यायची आहे. तर इथे मटकी छान धुवून झालेली आहे. आता ही मटकीत आपण 2 ग्लास पाणी टाकून घेऊयात आणि ही मटकी आपण आता साईडला ठेवून देऊयात. तर इथे मटकीची भाजी बनवण्यासाठी मी इथे काही मसाले घेतलेले आहेत. 2 कांदे घेतलेले आहेत मी ते मीडियम साईजचे, आडवे उभे चिरून बारीक. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत अशा मधनं कट करून. त्यानंतर मी इथे ओलं नारळ घेतलेला आहे 1 वाटीभर. हवं तर तुम्ही इथे सुकं नारळ देखील घालू शकता. त्यानंतर मी इथे 1 चमचा खसखस घेतलेली आहे आणि 2 चमचे धने घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे मी. 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 4 ते 5 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता हे सगळं साहित्य आपण भाजून घेणार आहोत. तर मसाला भाजण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. ती छान गरम झालेली आहे. गॅस कमी करायचा आहे. आपण जेव्हा मसाले भाजतो तेव्हा गॅस कमी करायचा आहे. कमी गॅसवरती आपल्याला धने आणि खसखस भाजून घ्यायची आहे. धने आणि खसखस भाजताना तेल अजिबात घालायचं नाही. बिना तेलाचंच आपल्याला खसखस आणि धने भाजून घ्यायचे आहेत.
तर इथे बघू शकता हे धने आता छान भाजलेले आहेत. धने आणि खसखस छान भाजलेले आहेत. बघू शकता जवळून तुम्हाला दिसतात हे धने आणि खसखस छान भाजलेली आहे. कसं सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचंय. खोबरं पण आपल्याला जास्त जाळवायचं नाही, करपवायचं नाही. तर बघू शकता हलकासा सोनेरी कलर झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि आल्याचे तुकडे टाकून घ्यायचे. मी 3 ते 4 आल्याचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. त्याचबरोबर हिरवी मिरची देखील टाकून घ्यायची आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी इथे तिखट हिरवी मिरची वापरलेली आहे. आता मिरची, आलं, लसूण आणि ओलं नारळ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मसाले भाजताना गॅस बारीकच ठेवायचा आहे. कमी गॅसवरती आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. तर बघू शकता आपलं नारळ, हिरवी मिरची, लसूण आणि आलं छान भाजून झालेलं आहे. हे आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर मी इथे मसाला काढून घेतलाय. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांदे टाकून घ्यायचे आहेत. ते मी अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेले, ते टाकून घ्यायचे. ते पण आपल्याला व्यवस्थित सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कांदा भाजताना गॅस मीडियम ठेवायचा आहे. आपल्याला कांदा पण जास्त करपवायचा नाहीये. हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजला तर काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी इथे मसाले व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आता हे मसाले आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहेत आणि मगच आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर धने आणि खसखस देखील आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर आता हा मसाला थंड झाल्यावर आपण वाटून घेऊयात. तर बघू शकता आम्ही इथे थंड झाल्यावर मसाला वाटून घेतलेला आहे. असा बारीक वाटून घ्यायचा आहे, जास्त पातळ नाही वाटायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला असा घट्टसर हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. पातळ जर मसाला तुमच्याकडनं झाला तर मसाला परतायला वेळ लागतो, त्यामुळं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर मसाला वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण भाजी बनवून घेऊयात. भाजी बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचंय आपल्याला. हे वाटण पण आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. मसाला परतवत असताना त्याला आतमधनं चेक करायचंय, नाहीतर मसाला करपू शकतो. त्यामुळे मसाला 2 ते 3 मिनिटं छान परतवून घ्यायचा आहे.
तर इथे बघू शकता मसाला 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. मसाल्याला तेल देखील व्यवस्थित सुटलेला आहे. इथपर्यंत असा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. कोणती पण भाजी करताना मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता हे मसाले छान परतवून झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये घरगुती मसाला टाकून घ्यायचा आहे. तो तुमच्याकडे साठवणीचा मसाला असतो तो 1 चमचा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे 1 चमचा आणि 1 चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हे मसाले आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. त्याचबरोबर त्याच्यात हळद घालून घ्यायची आहे 1 चमचा. आता हे मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मसाला आणि वाटण तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता आपले मसाले आणि वाटण छान परतवून झालेलं आहे तेल सुटेपर्यंत. मसाले परतवताना कमी गॅस ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला सगळे मसाले आणि वाटण परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये धुतलेली मटकी टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मटकी टाकल्याच्या नंतर. तर मी ह्याच्यामध्ये सगळी मटकी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुमच्या चवीनुसार टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करायचंय. त्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला जर भाजी घट्ट हवी असेल तर तुम्ही पाणी कमी टाकू शकता आणि तुम्हाला भाजी जर पातळ हवी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी जास्त टाकू शकता. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी आता इथपर्यंत पातळ ठेवलेली आहे मटकी, कारण आता आपण शिजून पण घेणार आहोत त्या मटकीला. जसजशी मटकी शिजते तसतशी ती घट्ट होत जाते. पातळसर मी भाजी ठेवलेली आहे. तर बघू शकता 1 ते 2-3 मिनिटं झालेली आहे. तिथे भाजी छान उकळलेली आहे. त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाजीला उकळी आल्याच्या नंतर किती मस्त असा कट दिसत आहे भाजीला. रंग तर बघू शकता किती सुरेख असा आलेला आहे. तर भाजी आपली 2 ते 3 मिनिटं झालेली आहे, छान शिजत आहे. तर भाजी आता व्यवस्थित शिजलेली आहे. तर मटकी सुद्धा किती व्यवस्थित अशी शिजलेली बघू शकता.
तर आपल्याला साधारण अर्धा तास लागतो ही मटकी शिजायला. तर मी इथे अर्धा तास ही भाजी छान शिजवून घेतलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. बघू शकता इथे गॅस बंद केल्याच्या नंतर किती छान अशी तरी दिसत आहे त्याच्यावरती. तर इथे तयार झालेली आहे काळ्या मसाल्याची मस्त अशी झणझणीत भाजी. गावरान पद्धतीने आपण आज भाजी केलेली आहे. भाजी एकदम तर्रीदार आणि मस्त अशी झालेली आहे. कमी साहित्यामध्ये आणि अगदी झटपट ही भाजी होते. त्यामुळे मी ज्याप्रमाणे साहित्य आणि प्रमाण सांगितलंय त्याप्रमाणे तुम्ही भाजी नक्की करून बघा. खूप छान होते, टेस्टी होते आणि बनवायलाही अगदी सोपी आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा पुढील छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.